श्री स्वामी समर्थ. तर आज आपण कपकेक तयार करणार आहे. कपकेक तसे करायला फार सोपे आहेत आणि आज मी जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीनं तर ते अगदी झटपट असे तयार होतील. तर कपकेक करण्यासाठी मी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे. तर हे अंदाजे सत्तर ग्रॅम एवढं व्हॅनिला प्रीमिक्स आहे. अर्धा किलो व्हॅनिला प्रीमिक्स जवळजवळ नव्वद किंवा शंभर रुपयाला असतं. तर तुम्ही होलसेलमधनं घेता की रिटेलमधनं त्यावर किंमत अवलंबून आहे. तर या क प्रीमिक्समध्ये मी अर्धा चमचा एवढं रिफाईंड तेल टाकलेलं आहे. हे कुठलंही वासाचं तेल नाही आहे, हे फक्त साधं रिफाईंड ऑइल आपण वापरलेलं आहे आणि ते देखील फक्त अर्धा ते पाऊण चमचा. यापेक्षा जास्त आपल्याला तेल यात वापरायचं नाही, नाहीतर आपले केक खूपच रवाळ असे स्पंजी तयार होतील आणि ते चवीलासुद्धा छान लागत नाही, कारण की केकमध्ये थोडंसं मॉइश्चर असलं तर केक चवीला अगदी असे छान वाटतात. तर हे जास्त आपल्याला फेटायची अजिबात गरज नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यासाठी मी कपकेकचा आकार थोडासा मोठा घेतलेला आहे. यापैकी छोटे केक कपकेकचे सुद्धा मार्केटमध्ये मिळतात किंवा यापेक्षा मोठे देखील मिळतात, ज्याला आपण जार केकसुद्धा म्हणतो. तर यासाठी मी एक पोळीचा डब्बा घेतलेला आहे, त्यात हे कपकेक छान मावतील म्हणून मी या डब्यात ठेवून घेते. तर या डब्यात माझे साधारणपणे सात एवढे कपकेक तयार होणार आहेत. तर कपकेकचं बॅटर टाकताना माझ्याकडनं एक चूक झाली होती, ते तुम्हालाही पुढे कळेलच आणि मी सुद्धा तुम्हाला सांगतेच. तर अशा पद्धतीने मी कपकेकमध्ये एक एक दीड दीड चमचा एवढं बॅटर टाकून घेतलेलं आहे, कारण की उरलेले कपकेक मला चॉकलेट फ्लेवरचे तयार करायचे होते. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इसेन्ससुद्धा ॲड करू शकता, म्हणजे ज्या फ्लेवरचे तुम्हाला कपकेक करायचे ते इसेन्स तुम्ही व्हॅनिला प्रीमिक्समध्ये मिक्स करूनसुद्धा करू शकता किंवा साधं तुम्ही क्रश जरी वापरलं ते पुढे कसं वापरायचं हे मी तुम्हाला नक्कीच सांगते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. तर अशा पद्धतीने ज्या भांड्यामध्ये मी व्हॅनिला प्रीमिक्स मिक्स करून घेतलं होतं त्यातच मी चॉकलेट प्रीमिक्ससुद्धा घेते. चॉकलेट प्रीमिक्स माझ्याकडे अगदी कमी होतं, म्हणजे हे चाळीस ते पन्नास ग्रॅम एवढं असेल. त्यात थोडंसं अगदी तेल टाकून घ्यायचं. यात तेल अजिबात जास्त टाकू नका. मी आधी एकदाही चॉकलेट कपकेक केले होते तर ती रेसिपी माझी चुकली होती, तर ती मी तो व्हिडिओ मी अपलोडसुद्धा केला नव्हता. ते कपकेक आम्ही घरी तसेच खाल्ले होते. तर आज मी तुम्हाला आवर्जून सांगते की यात तेल खूप कमी टाका. माझ्याकडनं तेल खूप जास्त झालं होतं, त्यामुळे ते खूपच रवाळ झाले होते आणि ते कपमधनं काढतानासुद्धा तुटत होते आणि ते शिजायलासुद्धा खूप वेळ लागला होता. तर असं तुम्ही करू नका, तेल खूप कमी टाका आणि पाणी व्यवस्थित टाकून कपकेकचे बॅटर छान भिजवून घ्या. अशा पद्धतीने बॅटर छान भिजवून घेतलेले आहे आणि उरलेले आपण जे कपकेक घेतलेले आहेत त्यात आपण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर हे एक एक चमचा एवढं मी बॅटर यात टाकून घेते. त्यानंतर एकीकडे मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आणि पातेल्यात एक जाळी टाकून घेतलेली आहे. पातेलं मी पाच मिनटं आधी प्रीहीट करायला ठेवलं होतं.
म्हणजे आपले कपकेक लवकर तयार होतात. नाहीतर भांडं गरम व्हायला वेळ लागला तर तोपर्यंत आपलं मिश्रण जे आपण यात टाकून ठेवतो त्याला ती हीट पोहोचत नाही आणि कपकेक छान फुलतसुद्धा नाही. त्यामुळे पातेलं नेहमी प्रीहीट करून घ्या. त्यानंतर आपण हा डबा टॅप टॅप करून घ्यायचा, म्हणजे थोडासा दोन ते तीन वेळा खाली पटकून घ्यायचा, म्हणजे कपकेकचं बॅटर आपल्या कपकेकमध्ये छान बुडापर्यंत जातं आणि त्यात काही एअर बबल्स असले तर ते सुद्धा निघून जातात. तर हे कपकेक शिजायला मला वीस मिनटं एवढा वेळ लागला होता. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडनं बॅटर जास्त टाकलं गेलं, त्यामुळे कपकेक फुलून अगदी वरती आलेले आहेत. तर आता आपल्याला याला डेकोरेशनला बिलकुलच जागा राहिलेली नाही. पण हे कपकेक मला घरीच खायचे होते. जर तुम्हाला सेल करायचे असतील तर तुम्ही बॅटर अगदी बुडाशी एक एक चमचाच टाका, कारण की तुम्हाला डेकोरेशनला मग त्यात जागा मिळेल. आता हे मी घरीच खाणार होती, त्यामुळे हे थोडे ओव्हर डिझाईनचे झाले तरी पण मला काही प्रॉब्लेम नव्हता. पण जर सेल करायचे असतील आपल्याला तर त्या डब्यामध्ये ती डिझाईन मावणार नाही आणि ती डिझाईन जी आपण तयार करू ती त्या डब्याला चिटकून बसेल आणि ते दिसायलासुद्धा छान दिसणार नाही. त्यामुळे बॅटर टाकताना फक्त एक एक चमचा एवढंच बॅटर टाका. मी दीड चमचा बॅटर टाकलं होतं, त्यामुळे माझं बॅटर खूप जास्त वरती प्रमाणात फुललेलं आहे. तर कपकेक मी थंड करायला ठेवले आणि तोपर्यंत व्हिपिंग क्रीम फेटून घेत आहे. तर ही एक वाटी एवढी व्हिप क्रीम मी घेतली होती, त्यातलीसुद्धा अर्धी व्हिप क्रीम माझी उरली होती, त्याचं मी चॉकलेट आईस्क्रीम तयार करून घेतलं होतं. तर अशा आईस्क्रीमच्या रेसिपी मी आधीही आपल्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच अपलोड केलेल्या आहे, पण यावर्षी आपण आईस्क्रीमच्या भरपूर असे एक सिरीज तयार करणार आहे आणि तीसुद्धा लवकरच मी व्हिडिओ त्याचे टाकणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघाल आणि त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी रेसिपी टाकली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्हाला ती रेसिपी सगळ्यात आधी बघतासुद्धा येईल. तर अशा पद्धतीने आपले कपकेक गार झालेले आहेत. ते मी थोडेसे मधनं त्याला होल करून घ्यायचं, ते बॅटर बाहेर काढून घ्यायचं आणि त्यात मग तुम्हाला जो फ्लेवरचे कपकेक करायचे तो फ्लेवर ॲड करून घ्यायचा. तर आज मी पायनॅपल फ्लेवर यात ॲड करत आहे, कारण की पायनॅपलचे कपकेक आमच्या इथं सगळ्यांना फार आवडतात. याऐवजी तुम्ही मिक्स फ्रूटचे कपकेक करू शकता. मिक्स फ्रूट जॅम तुम्ही यामध्ये ॲड करा. जॅम तर सगळ्यांच्या घरीच अवेलेबल असतो आणि नसला तरी पण आता आपल्या मार्केटमध्ये छोटे दहा रुपयापासून जॅमचे पॅकेट मिळतात, तो जॅम यामध्ये मिक्स करा आणि त्यानंतर त्याचे कपकेक तयार करा. ते सुद्धा चवीला खूप छान असे लागतात आणि मुलांना तर ते खूप आवडतील. तर अशा पद्धतीने मी पायनॅपल क्रश यात ॲड करून घेते. त्यानंतर आपण जे, जे बॅटर त्यातनं काढलं होतं ते परत त्यावर फिलिंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपण त्यावर डेकोरेशन करायचे. पण आज मी पहिल्यांदाच कपकेक तयार करत होती, त्यामुळे मी तर त्यावर ते बॅटर लावायचीच विसरून जात होती, पण तुम्ही तसं करू नका.
यामध्ये मी चॉकलेटचे जे कपकेक तयार केले त्यावर चॉकलेट सॉस टाकून घेते. याऐवजी तुम्ही चॉकलेट सॉस जर नसेल तर आपली डा कॅडबरी डेअरी मिल्क असते ती घ्यायची, डबल बॉयलर पद्धतीने ती थोडीशी मेल्ट करून घ्यायची आणि त्याचा सॉससुद्धा तुम्ही यात टाकून घेऊ शकता. तर मी सगळ्यात सुरुवातीला पायनॅपलचा जो क्रश घेतला होता वाटीत, त्या वाटीमध्ये थोडासा व्हिपिंग क्रीम टाकली आणि क्रश आणि व्हिपिंग क्रीम मिक्स करून घेतली, म्हणजे आपल्या क्रीमलाही छान पायनॅपल फ्लेवर येईल आणि दिसायलासुद्धा ते येलो कलरचे छान दिसतील, म्हणजे आपल्याला ओळखूसुद्धा येतात. याऐवजी तुम्ही येलो रंगसुद्धा टाकू शकता, पण आपण घरी खाताना एवढं रंगांचा वगैरे वापर करत नाही, त्यामुळे मी आज रंग यात ॲड केलेला नाही आहे. हे मी एन वन हे नोझल घेतलेलं आहे, त्यानं मी एक रोज पेटल तयार करून घेतलं. त्यानंतर मी फक्त त्याचे डॉट डॉट देऊन त्याची अशी पाकळ्यांची डिझाईन तयार करून घेते. डेकोरेशन तर आपण आपल्या मनाप्रमाणे कसंही करू शकतो, पण मी वेगवेगळ्या पद्धतीनं डेकोरेशन करून तुम्हाला दाखवते की कपकेकवर कसं डेकोरेशन आणखी छान दिसेल. आणि याच्यावर तुम्ही छान स्प्रिंकल्स वगैरे सुद्धा टाकू शकता, त्यामुळे ते कपकेक आणखीनच छान अट्रॅक्टिव्ह दिसतात. पण हे मी घरी खाण्यासाठी केले होते आणि माझ्या मुलाला ते स्प्रिंकल्स कडक कडक असे लागतात, ते त्याला काही आवडत नाही, त्यामुळे मी स्प्रिंकल्स ॲड केलेले नाही आहे. पण तुम्ही सेल करत असाल तर आवर्जून डेकोरेशनसाठी स्प्रिंकल नक्की ॲड करा, त्यामुळे कपकेक छान दिसायला अट्रॅक्टिव्ह असे दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी तिन्ही कपकेकवर वेगवेगळ्या अशा डिझाईन केलेल्या आहे आणि चौथ्या कपकेकची जी मी डिझाईन केली आहे ती तर अगदी दिसायला अप्रतिम दिसते. म्हणजे आपण जसे केक झाल्यावर केकला पायपिंग करतो त्या पद्धतीने मी या कपकेकला पायपिंग करून घेतलेली आहे. तर ती डिझाईन खूपच छान उठून दिसत होती आणि तो कपकेक खूपच जास्त अट्रॅक्टिव्ह असा दिसत होता. तुम्ही बघू शकता आपला हा कपकेक किती छान असा दिसतोय. तर अशा पद्धतीने मी हे सगळे कपकेक तयार करून घेत आहे. तर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की आवर्जून सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा, म्हणजे आणि हे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपली चॅनलची ग्रोथही छान होईल. आणि तुम्ही कमेंट करून देखील कळवा की तुम्हाला मी दाखवलेल्या रेसिपीज किंवा आपले व्लॉग आवडतात का. तुमच्या कमेंटमुळे आमचा उत्साह देखील वाढतो आणि नवीन काहीतरी करण्याची इच्छाही होते आणि आयडिया पण येतात. तर तुम्ही आवर्जून आपली चॅनलवर कुठली पण रेसिपी बघा, माझ्याच नाही इतर कुठल्याही चॅनलवर, तर एक कमेंट तर नक्की करत जा, कारण की कमेंटमुळे खूप हुरूप येतो, उत्साह येतो आणि नवीन काहीतरी करण्याची इच्छासुद्धा वाढते. तर अशा पद्धतीने मी कपकेकवर डे डिझाईन तयार करून घेत आहे. जे चॉकलेटचे कपकेक होते त्यावर तर मी अगदी सिंपल डिझाईन तयार केलेली आहे आणि त्याच्यावर मी थोडेसे आपले जे चॉकलेट्स असतात ना ते टाकून घेत आहे.
मी त्यावर चोको चिप्स टाकत आहे, पण तुम्ही याच्यावर थोडंसं चॉकलेट मेल्ट केलेलं सुद्धा टाकू शकता किंवा डेअरी मिल्क असते त्याचा थोडासा भुगा म्हणजे क्रश तयार करून सुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण जर त्यावर काही टाकून घेतलं तर चॉकलेट केक आणखीनच दिसायला खूप छान दिसतात. बरं, याचा फ्लेवर खूप छान असा आला होता आणि हे करायला अगदी सोपे आहे. तसे जर आपण केक करायला गेलो तर त्याची लेअरिंग आणि स्पंजिंग वगैरे, त्यानंतर डेकोरेशन हे खूप कठीण किंवा कुणाला किचकटसुद्धा वाटू शकतं. पण कपकेक तर अगदी इझी आहे. म्हणजे तुम्ही छोट्या मुलांनासुद्धा हे करायला शिकवू शकता. उन्हाळ्यात त्यांनाही असं काहीतरी नवीन करायला आवडतं आणि मुलांना मजा देखील येते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.